नमस्कार, आपण पाहतात IndianPoliceMitraBharat news channel. IndianPoliceMitra भारतचे मुख्य अधिकारी डॉ. सुरेश राठोड यांचा वाढदिवस Kolhapur मधील IndianPoliceMitraBharat head ऑफिसमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला राज्य राखीव दलाचे DYSP Shri Sadanand Sadashiv प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी Kolhapur जिल्हा नवनियुक्त अध्यक्ष सुभाष कुंभार, हातकणंगले तालुका अध्यक्ष शौकत मानगावे, गगनबावडा प्रतिनिधी तानाजी हप्पे, लहू कांबळे, महेश कांजर, शशिकांत बामणे, जालिंदर लोहार, शामराव बामणे, IndianPoliceMitra युवा मिशन फोर्सच्या पब्लिक रिलेशन ऑफिसर मानसी शिंदे तसेच लहानगे शाहू राठोड व जिजा राठोड यांनी देखील कार्यक्रमाची शोभा वाढवली. वाढदिवसानिमित्त हेड ऑफिसमध्ये केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी डॉ. राठोड यांच्या समाजकार्यातील योगदानाचा गौरव करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच IndianPoliceMitraBharatचे अनेक पदाधिकारी व सहकारी यांनी प्रत्यक्ष भेटून तसेच फोन मेसेजद्वारे डॉ. राठोड यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी डॉ. सुरेश राठोड यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले व आगामी काळात संस्थेच्या सामाजिक कार्याचा विस्तार करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharat news चॅनेलला. संपर्क डॉ. सुरेश राठोड, संपादक, 9623420295.